निमित्तं प्रीत्यर्थे विनियोगः देवताभ्यो नमो नमः. यावत् प्रकाशते भाति तावतो विजय भव. देवताभ्यो नमो नमः. देवताभ्यो नमो नमः. चित्रज्ञादेवविशिष्टायां शुभः पुण्यो नाभि देवताभ्यो नमो नमः. राजकीय व्यवसाय परिवर्तक देवताभ्यो नमो नमः.
पुराणोक्त शास्त्रोक्त पिंपळगाव तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर देवता विजयी देवता सर्वांगी अलंकार गोविंद महाराज हरिहरेश्वर देवता कृपा आशीर्वाद देवता राजकीय क्षेत्र परिवर्तन देवता महाराष्ट्र स्रोत व्यवसाय देवता विजयी भव देवता संकल्प.
पिंपळगाव तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर देवता विजयी देवता सौभाग्य अलंकार समर्थ गोविंद महाराज हरिहरेश्वर देवता कृपा आशीर्वाद देवता राजकीय परिवर्तन देवता महाराष्ट्र स्रोत व्यवसाय देवता विजयी भव देवता संकल्प प्रदेशावर देवताभ्यो नमः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गणपतिर्देवताभ्यो नमो नमः. कल्पपुष्पं समर्पयामि. समर्थ गोविंद महाराज देवताभ्यो नमो नमः. प्रियतान्नमो प्रियतामृतः विश्वेनो देवावसागमन्ति मा भद्रं कर्णे विष्णुनियाम देवा भद्रं पश्येम क्षेत्रचत्राः. गणपतिर्देवताभ्यो नमो नमः. नारद
एक नारळ वाहून घ्या, एक
हे फोडायला, हे बायला.
एक फोडायला आणि एक व्हायला.
गोविंद महाराज देवताभ्यो नमः. प्रियतान्नम मः. महाराष्ट्राचे देवताभ्यो नमो नमः. द्याचे नारळ फोडायला.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा.
नारळ द्या ना.
पक्षाचा विजय असो. नानासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नानासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी आपली निशाणी.
लक्षात ठेवा.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचा. तुमची निशाणी, आमची निशाणी.
नमस्कार. आज गोविंद महाराजांच्या पावनभूमीमध्ये नानासाहेब प्रताप हरी पाटील यांच्या प्रचारार्थ मी पूनम आपल्या सर्वांच्या भेटीस आलेली आहे. आज सकाळपासून नानासाहेबांचा प्रचार आपण पिंपळगावहरेश्वर येथे करत आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पिंपळगाव हरेश्वरमध्ये पिंपळगाव हरेश्वर येथे दिसला आहे. बऱ्यापैकी म्हणजे सगळ्याच स्तरातील लोकांनी, ते प्रौढ असो किंवा तरुण वर्ग असो, सर्वांनी नानासाहेबांना निवडून देण्याची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. कारण त्याच्यासाठी कारणही तसंच आहे, पिंपळगाव हरेश्वर एक मोठे गाव आहे, एक गोविंद महाराजांची पुण्यभूमी आहे, प्रति पंढरपूर आहे, आपल्याला सर्व माहिती आहे. एवढ्याच मोठ्या गावामध्ये विकास हा शून्य आहे. म्हणजे विकासाचा दर्जा म्हटला तर ते रस्ते नाही आहेत. गावात खूप मोठं मार्केट आहे पण त्याची अवस्था फार हे आहे. खरं तर गावात उपबाजार समिती पाहिजे, मुलांना रोजगार पाहिजे, रोजगार नाही आहे मुलांना, आणि पाण्याचा व्यवस्था नाहीये, बस स्थानक नाहीये. अतिशय म्हणजे भरपूर असुविधा गावात आहे, पण तरीही गावात शिक्षणाची सुविधा नाहीये. तरीही गाव ते दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून सहन करत आलंय. नक्कीच जे आपण घराणेशाहीला तडा देऊन सगळ्यांनी आम्हाला ग्वाही दिली की नानासाहेबांसारखा सक्षम उमेदवार आम्ही आपल्या माध्यमातून निवडून देऊ, आणि सगळ्यांनी जो प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी खरंच पिंपळगाव हरेश्वरांचे आत्तापासूनच धन्यवाद मानते. कारण मला पूर्ण शंभर टक्के याची गॅरंटी आहे की येणाऱ्या विधानसभेच्या वीस तारखेच्या निवडणुकीत या गावातील सर्वच मंडळी, म्हणजे ते तरुण वर्ग असो किंवा प्रौढ वर्ग असो, सगळेच महिला वर्ग असो, या नानासाहेब प्रतापराव हरी पाटील यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पेनाच्या नीब या निशाणीवरती आपले मत देणार आहेत आणि नानासाहेबांना आपले आशीर्वाद देणार आहेत. आणि येणाऱ्या सगळ्या समस्या नानासाहेबांच्या माध्यमातून या सोडवल्या जातील याची मी आपल्या सगळ्या आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून ग्रामस्थांना ग्वाही देते की येणाऱ्या दोन वर्षातच आपण सगळा विकास करू आणि पिंपळगाव हरेश्वरचा कायापालट करू. त्यामुळे आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व खरंच ग्रामस्थांचे आभार मानते. पुढेही वीस तारखेला तुम्ही असेच सहकार्य करा आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद.